महाराष्ट्र राज्याचे जलसंपदा मंत्री नामदार राधाकृष्ण विखे पाटील यांच्या वाढदिवसानिमित्त लोणी येथे प्रवरा ग्रामीण शिक्षण संस्थेच्या वतीने रक्तदान शिबिर आयोजित करण्यात आले होते. या रक्तदान शिबिराचे उद्घाटन डॉक्टर सुजयदादा विखे पाटील यांच्या शुभ हस्ते करण्यात आले. यावेळी मोठ्या संख्येने रक्तदाते उपस्थित होते.
आपण सगळे इथे माननीय नामदार राधाकृष्ण विखे पाटील सर यांचा सिक्स्टी फिफ्थ बर्थडे सेलिब्रेशनसाठी किंवा त्या उपक्रमातून आणि आपली जी सामाजिक बांधिलकी आहे त्यासाठी आपण हे भव्य रक्तदान शिबिर आयोजन केलेलं आहे. प्रवरा ग्रामीण शिक्षण संस्था आणि विखे पाटील फाउंडेशन अहमदनगर या दोघांच्या याच्यातनं मदतीनं आपण हे कॅम्प करतो आहे. आणि मला अभिमान वाटेल सांगायला की सगळ्या गावातनं, संस्थेतनं जवळ सहाशे पेक्षा जादा लोकांनी इथे नोंदणी केलेली आहे आणि असे भव्य रक्तदान शिबिर आपण इथे करत आहोत. याच्याबरोबरच आपण आतमध्ये मेडिकल चेकअप, ई सी जी आणि नेत्र तपासणी हे सुद्धा आपण ह्या शिबिराच्या माध्यमातून लोकांना आपण देत आहोत. अ, वाढदिवसाच्या निमित्तानं जून महिन्यामध्ये प्रवरा परिसरात वेगवेगळे उपक्रम पण आपण राबवतोय. ज- प्रत्येक ग्र- गावामध्ये एन एस एसच्या माध्यमातून आपण झाड वृक्षारोपण आणि ह्यावेळेस प्रवरेने दोन हजार वृक्षारोपण करायचा एक मोहीम हातात घेतलेली आहे. काल सिन्नर कॅम्पसमध्ये सुद्धा ग्रामीण शिक्षण संस्थेच्या आपण रक्तदान शिबिर केलंय आणि काल तिथे आठशे रोपं आपण लावलेली आहे. या माध्यमातूनच आपण नैस मुलांना नेचरमध्ये आणणं आणि काय काय सामाजिक आपले काय काय हित आहेत हे जणांना जाणवून देण्यासाठी आपण हे उपक्रम केलेले आहेत. Thank you.
Pravara परिसरातील अशा नवनवीन घडामोडी जाणून घेण्यासाठी प्रवरा न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा. प्रवरा न्यूजसाठी पत्रकार विजय बोडखे, प्रवरा परिसर.